नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहे राज्यात धाराशिव, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात जून पंचवीस ते जुलै पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत सरकारने जी आर काढलेला आहे. दोन जी आर आहेत बघा मित्रांनो, एक आहे धाराशिवसाठी, एक आहे अमरावतीसाठी. हे दोन्ही जी आर आपण आज डिस्कस करणार आहोत. बघा, आजच प्रसिद्ध झालेले आहेत. जी आरनुसार बघा काय म्हटलं मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेक शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एकाच वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत करण्यात येते. शासन निर्णय महसूल वन विभाग अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आलेले आहे. त्यानुसार केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने तीस एक दोन हजार चोवीस अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. बघा, ही प्रस्तावना आहे. आपला जो मेन कन्सर्न आहे इथे बघा मित्रांनो, बघा शासन निर्णय जून दोन हजार पंचवीस जुलै पंचवीस या कालावधी राज्यात छत्रपती संभाजीनगर जी विभागातील धाराशिव आणि पुणे विभागातील सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत करण्याकरता शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार अठ्ठ्याऐंशी लाख शहाण्णव हजार रुपये हे एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, ह्या निधी तुम्हाला तुमच्या डी बी टी मार्फत प्रत्येक त्या शेतकऱ्याच्या ज्या शेता ज्या शेतकऱ्याच्या शेतात नुकसान झालेलं आहे त्यांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात येणार आहे. दुसरा विभाग पाहिला तर बघा, आजच प्रसिद्ध झाला सतरा सप्टेंबर पंचवीसचा. राज्यात अमरावती विभागात जून पंचवीस या कालावधी अतिवृष्टी व पूर यामुळे जे शेती नुकसान झालं आहे ते झालेल्या विभागाकरता बघा जो निधी दिला आहे तो आपण मी इथे सांगतोय. जून दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या नुकसानासाठी बाधितांना मदत करण्याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून बघा दहा लाख बावन्न हजार पण सॉरी दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार रुपये जवळपास एवढा विती एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक जी आरसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.